कोण म्हणतं देणार नाही येणार.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
काम धाव काम कामावर असताना, मानधनावर असताना सक्तीने काम करून घेऊ नये. सक्तीने काम करून घेऊ नये.
घेऊ नये.
सक्तीने काम करून सक्तीने मान काम करून
घेऊ नये. घेऊ नये.
जाऊ द्या, राहू दे बंद.
तिकडे चालू आहे सरांचं.
बरं आहे ना, सारखं दाबायचं चालू झालं का चालू होत.
उपस्थित सर्व आशा भगिनींनो, खरं म्हणजे हा मोर्चा आपल्याला तेरा तारखेच्या अगोदरच करायचा होता, परंतु दुर्दैवाने माझ्या आईचं निधन झाल्यामुळे तो आपल्याला दहा पंधरा दिवस लेट करावा लागला. म्हणजे आज आज आपण करतोय. माझी आई नव्वद वर्षाची होती, म्हणजे तिचं निधन झालं. अ, काही म्हणजे आजारपणात वगैरे काही नाही, पण वयोवृद्ध होती, त्याच्यात तिचं निधन झालं, त्यामुळे हा मोर्चा आपल्याला लेट झाला. माझ्या आईला जाऊ जायच्या अगोदर म्हणजे माझी आई तेरा तारखेला चार वाजता गेली, बारा वाजेपर्यंत मला संपूर्ण जिल्ह्यातून आशांचे फोन येत होते आणि मी प्रत्येकीचा फोन उचलून त्यांना सांगत होतो की आपलं मानधन महिना अखेरपर्यंत येईल, तीन तारखेपर्यंत येईल, एकतीस तारखेपर्यंत येईल. परंतु या निर्ढावलेल्या शासनानं तुम्हाला अजूनपर्यंत काही दिलेलं नाही. ही खरोखर खेदाची गोष्ट आहे आणि त्या त्या शासनाचा निषेधच करायला पाहिजे.
हो गे त्यांना सांगा, आरोग्य विभाग, आरोग्य विभागाला सांगा म्हणा पत्राचं उत्तर आणि ते हा दिलेले सगळे दिले.
दुसरी गोष्ट अशी की काल
खाली उपाध्ये मॅडम आहे, खाली उपाध्ये उपाध्ये बोलवा ना त्यांना, बोलवा. आम्ही आमचा मोर्चा चालू ठेवणार. डॉक्टर पण आले पाहिजे.
कालपासून अनेक आशांनी मला फोन केले आणि सांगितलं की आमच्यावर खूप प्रेशर आलेलं आहे, आमच्यावर खूप दबाव आणलेला आहे, आम्हाला मोर्चापासून परावृत्त करा, म्हणजे परावृत्त तुम्ही कुणीही जाऊ नका, तुमचं एकतीस तारखेपर्यंत मिळणार आहे, तुमचं तीन तारखेपर्यंत मिळणार आहे. आणि हा दबाव आणणाऱ्या सर्व बीएफच होत्या.
बरोबर.
इथंही आज एकही बीएफ आलेली नाही. आता असं वाटायला लागलंय की बीएफचा पण संघटनेबाबतीत जरा विचार करावा लागेल. कारण एक बीएफ आली समजा, ठीक आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो, परंतु जर बीएफच तुम्हाला इकडं मोर्चाला त्यांच्या मागण्या करता आपली आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात त्यांची दहा हजार रुपयाची पहिली मागणी आहे, म्हणजे तुम्ही त्यांच्याकरता आल्या पण त्या घरी त्या आलेल्या नाही, मग हे चुकीचं आहे की नाही? म्हणजे त्यांच्याकरता पण हायकोर्टापर्यंत आपण लढतोय, त्या त्याला त्या बीएफ म्हणजे गटप्रवर्तकांना त्याचं गांभीर्य वाटत नाही.
जर त्यांच्या पुढे तुम्ही एवढ्या इतक्या मोठ्या समूहाने एवढा मोठा समूह तुम्ही त्यांच्या मागे उभा केलेला असताना जर त्या, त्यांना त्याचं गांभीर्य वाटत नाही तर इथून पुढे विचार करावा लागेल त्यांच्या बाबतीत देखील. दुसरी गोष्ट अशी, तुमचे नोव्हेंबर पासून नोव्हेंबर पासून तुमचे पाच हजार रुपये वाढलेले आहे. शासनाने तुमचे पाच हजार रुपये आपण मुख्यमंत्र्याच्या नऊ फेब्रुवारीला वाढदिवसाच्या दिवशी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आपल्याला काहीतरी द्या म्हणून आपण त्यांच्या बंगल्यावर ठाण्याला गेलो होतो. त्यावेळेस त्यानंतर आपण आझाद मैदानावर गेलो, त्यावेळेस आपल्याला पाच हजार रुपयाची वाढ केली. पण त्या पाच हजार रुपयाची वाढ प्लस तुमचं रुटीनचे जे बहात्तर हेडचे काम आहेत त्याचं आणि तुमचं मानधन यातलं तुम्हाला गेले चार महिन्यापासून काही दिलेलं नाही. विशेषतः आरोग्य खात्यामध्ये किंवा महाराष्ट्र शासनाचं जे आरोग्य खातं आहे त्याच्यामध्ये अशी नियमावली शासनाची आहे का तुम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे. किमान वेतन हे अठरा हजार पासून सव्वीस हजार रुपयापर्यंत असतं, परंतु तुम्हाला अगदी नाममात्र देत आहेत, अजून काहीच दिलेलं नाही. दुसरीकडे पण कुठं कामाला जायचं नाही, शेतात पण कामाला जायचं नाही, मग काही यांनी यांच्या घरातून डबे पाठवून द्यावं तुम्हाला. हे काम करू नका, ते काम करू नका, आशांचं काम करत असताना बाहेरच्या ठिकाणी कामाला जाऊ नका, मग खायचं काय? याचं तर काही वाटायला पाहिजे ना. तुमचे पगार पाच तारखेच्या आत होतात आणि आशांचे चार चार महिने लेट, म्हणजे लाईटचं बिल एक दिवस लेट जर भरलं तर वीस रुपये दंड, चार महिने तुमचे पैसे फुकट वापरले तर याला नाही का काही दंड?
नाही, त्याला नाही दंड. बरोबर आहे, बरोबर बोलताय सर. सह्या देत नाही तर.
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जरी इथून पुढे कधी जरी आपल्याला नगरला यायचं असलं आणि बीएफनी काही अडचण निर्माण केली, सरळ टोकेकर सरांना फोन करा, मला फोन करा, या आडांगले मॅडम त्यांना फोन करा, इथं निर्मला खोडदे त्यांना फोन करा. अजिबात त्यांनी तुम्हाला तुमच्यावर दबाव आणायचा आणि तुम्ही मोर्चाला जाऊ नका असं म्हणण्याचं कारण नाहीये. तुम्ही बी त्यांना म्हणा, तुम्ही कोण, तुमच्यासाठी आम्ही लढतो, तुम्ही आम्हाला मोर्चाला जाण्यापासून परावृत्त करता, हे चुकीचं आहे की नाही? तुम्हाला वाटतं की नाही चुकीचं आहे? कालपासून त्यांना सांगू राहिले तुम्हाला एवढं भेटायचं तेवढं भेटायचं, एकतीस तारखेपर्यंत भेटायचं, तीस तारखेपर्यंत भेटायचं, एक तारखेपर्यंत भेटायचं, आणि ह्या ह्या एकही बीएफ आलेली नाही. म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे अशी जर त्यांची संघटना राहिली आणि असंच हे राहिले ते अजून म्हणजे हे स्वतःच्या हाताने.
अरे बापरे.
एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, एखाद्या कुटुंबात जर एकुलता एकच मुलगा असला तर त्यांनी कोणातून वेगळं व्हायचं? अहो महाराष्ट्रात बहात्तर हजार आशा आहेत, तुम्ही अडतीसशे चार हजारच्या आत आहे, कशी काय संघटना होणार सांगा बरं मला. अहो मग बहात्तर हजार आशांची आहे ना संघटना, त्यांच्या रेट्यामुळेच त्यांना मिळणार आहे, आशांच्या रेट्यामुळं. आणि त्या काय त्या त्या तर तुम्हाला साथ द्यायला तयार नाही.
हा, आम्हाला नाही साथ द्यायच्या त्या.
आम्ही तर मागच्या वेळेस आपल्यामुळं मोर्चा पुढं लांबवला आपण त्यांच्यामुळं. आपली नुकसान झाली त्या टायमाला, त्यांच्यामुळं आपली नुकसान झाली का नाही?
हे बघा, तुमचं
त्या कधी आपल्याला आपल्या माणसाची.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्यांची संघटना वेगळी करा, परंतु आपली संघटना जी
ती आली, ती आली, ती आली.
येऊ दे.
वर्षा बोला आता दोन शब्द, जाऊ दे.